कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक.
कोकणात सध्या सर्वत्र लग्न सराई सुरू आहे. शाळांना देखील सुट्ट्या लागल्या आहेत, त्यामुळे पर्यटक मोठ्या प्रमाणात रायगडमध्ये दाखल होतात. माणगावकरांना वाहतूक कोंडी हा विषय काही नवीन नाहीये. शनिवार दिनांक 3 मे रोजी सकाळपासूनच माणगाव बाजारपेठेत मुंबई गोवा महामार्ग, पुणे दिघी महामार्गावरती वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. माणगावकरांना वाहतूक कोंडीची साडेसातीच लागली असल्याचे चित्र दिसत आहे. मुंबई व पुणेकडून रायगड, रत्नागिरी तसेच श्रीवर्धन हरिहरेश्वरकडे येणाऱ्या पर्यटकांची व शनिवार रविवार विकेंडसाठी येणाऱ्या नोकरदार यांची गर्दी वाढल्याने माणगाव शहरात वाहनांची तोबा गर्दी झाली होती. नागरिकांना चालताना सुद्धा आपला जीव मुठीत घेऊन रस्त्यावरून चालत जावे लागत होते. माणगाव शहराच्या दोन्ही बाजूला असलेल्या गोद नदी व काल नदी पुलाचे काम सुरू आहे. खासदार सुनील तटकरे यांनी घेतलेल्या आढावा बैठकीत या दोन्ही पुलांची कामे एप्रिल अखेर संपवून पूल वाहतुकीसाठी खुले केले जाईल असे संबंधित अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले होते. पण पुलाचे काम पूर्ण न झाल्यास अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्याचे आदेश खासदार तटकरे यांनी आढावा बैठकीत दिले होते. परंतु मे महिना उजाडला तरी ह्या दोन्ही पुलांचे काम अद्याप पूर्णच झालेले नाहीये. त्यामुळे खासदार तटकरे यांनी दिलेल्या आदेशानुसार कारवाई होणार का की मुंबई गोवा महामार्गाप्रमाणेच हे दोन्ही पुलाचे काम वर्षानुवर्ष रखडणार असा सवाल सध्या स्थानिक नागरिक आणि व्यापाऱ्यांकडून विचारण्यात येत आहे.